खरं सांगू, ह्या मालिकेने ना मला खूप गोष्टी दिल्यात, खूप दिलं. म्हणजे जे जे मी 14 वर्ष वाट बघितली ते सगळं मला या मालिकेने दिलं. त्यामुळे मी एक दिवस एक क्षण नाही म्हणणार. जेव्हा केव्हा स्टारचं शूट असतं मी एक्सायटेड असते, कारण आमची धमाल असते स्टारच्या शूटला. खाण्यापिण्याची खूप इथे मजा केली जाते. मला आमच्या शोमधल्या पूर्णा आजीचं काम करायला आवडेल. कुसुमचा ह्युमर एक क्वर्की दाखवला आहे, थोडासा क्विक विटेड आहे ती, त्यामुळे तिचे जे काही वन लायनर्स ती टाकत असते त्याच्याने ती हसवत असते.
आपण आहोत स्टार प्रवाह परिवार पुरस्काराच्या रेड कार्पेटवर आणि माझ्यासोबत आहे सुंदर गोड अभिनेत्री jui gadakari. कशी आहेस?
मी मजेत, तू कशी आहेस?
मस्त मस्त. आजचा लुक खूपच हटके, वेगळा, सुंदर आहे. काय सांगशील पहिल्यांदा तुझ्या लुकबद्दल?
आम्हाला थीम दिली गेली होती गोल्ड कलर आणि एलिमेंट होता सिक्वेन्स. आणि खरं सांगायचं तर शॉप वगैरे म्हणजे करायला जायलाही वेळ नव्हता, कुठल्या डिझायनर्सला अप्रोच करायलाही वेळ नव्हता, कारण खूप हेक्टिक शूट चालू आहे आमचं. त्यामुळे मी सगळं ऑनलाईन शॉप केलं आहे.
हो, तरी पण असं असतं ना की काही असेल प्रोग्राम तर आपण खूप दिवसाआधी तयारी करतो, तर तुझं कसं होतं?
<laughs>
किती दिवसात?
आम्हाला एक 8-10 दिवस, 10-15 दिवस आधी कळली होती थीम, त्यामुळे मग मी सगळं सटासट शॉप करून टाकलं, हेड टू टो सगळं शॉप केलं.
लगेचच. <chuckles>
हो, कारण वेळ नसणार होता मला कुठेही जायला, त्यामुळे सॉर्टेड झाले.
कमाल, म्हणजे फारच झटपट असं आपण म्हणू शकतो. किती एक्सायटेड आहेस?
एक्सायटेड खूप आहे, त्याचबरोबर थोडंसं टेन्शन पण आहे, कारण बक्षीस समारंभ आहे. वर्षभर आपण जे काही केलेलं असतं त्याचं आज आपल्याला कळणार आहे की काय आहे, कितपत आवडलं आहे प्रेक्षकांना, तर त्यामुळे त्यासाठी थोडीशी नर्वस पण आहे.
नर्वस आहेस? <chuckles> चेहऱ्यावरून वाटत नाहीये म्हणायची पण.
आहे. <laughs> आहे आहे.
तुझं 5वं वर्ष आहे, काय एक्सायटेड आहेस किंवा काय तुझं मत आहे?
मी ना स्टार प्रवाहाशी ॲक्च्युली 2010 पासून जोडलेली आहे म्हणू शकतो, कारण मी तेव्हापासून स्टार प्रवाहावरती काम करते आहे. त्यामुळे ह्या परिवाराचा भाग असणं एक माझ्यासाठी पण आपण म्हणू शकतो ना की भाग्याची गोष्ट आहे, कारण एक वाहिनी आपल्यावरती इतकं प्रेम करते, आपल्याला इतकं जपते आणि त्या परिवाराचा भाग असणं हे माझ्यासाठी खूप छान गोष्ट आहे.
कमाल.
आणि आज तसाच सगळ्यांचा इथे सोहळा आहे, सगळे इतर सदस्य पण आहेत, तर त्यांना भेटायला पण मी खूप एक्सायटेड आहे.
सो खूप जुनं नातं आहे आपण म्हणू शकतो, तुझं नाळ जोडलेली आहे असं म्हणू शकतो. सो तुला विशेष काय वाटतं, म्हणजे तेव्हाचा स्टार प्रवाह आणि आत्ताचा नेमका फरक काय वाटतो?
Star Pravah has always been like number 1 channel. पण आताचा फरक हा आहे की आता ना ते तेव्हाही होत्याच या गोष्टी, पण आता मला जास्त जाणवतात त्या आर्टिस्टच्याबद्दल खूप जास्त रिस्पेक्ट, खूप जास्त काळजी, खूप प्रेम. आणि जेव्हा केव्हा स्टारचं शूट असतं मी एक्सायटेड असते, कारण आमची धमाल असते स्टारच्या शूटला. खाण्यापिण्याची खूप इथे मजा केली जाते, सगळ्याच बाबतीत तुम्हाला जपलं जातं, तुम्हाला रिहर्सल्सला they have doctors, they have physiotherapist, एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला काळजी घेणाऱ्या इथे असतात. मग तुम्हाला काय करायचं तर तुम्हाला फक्त 100% काम करायचं आहे, इतकी सोपी गोष्ट आहे, बाकी सगळी काळजी स्टार घेतं.
कमाल आहे.
त्यामुळे मला खूप छान वाटतं मी यांचा भाग असल्याचा.
मस्त.
सो तुला स्टार प्रवाहाची कोणती मालिका आवडते? तुझी स्वतःची सोडून.
ठरलं तर मग.
स्वतःची सोडून.
<laughs> मला माझी मालिका खूप आवडते. हो, मी बायस्ड आहे. पण त्याचबरोबर सगळ्याच मालिका खूप चांगल्या आहेत आणि म्हणूनच प्रेक्षकांनी स्टारला नंबर 1 वरती ठेवलेलं आहे. कारण सगळ्या मालिका खूप चांगल्या आहेत आणि मला सगळ्या बघायला मिळत नाही, पण सोशल मीडियावरती जे सीन्स टाकलेले असतात ते मी बघते. सगळे ॲक्टर्स पण खूप चांगले आहेत सगळ्या मालिकांमधले आणि असं एक नाही पर्टिक्युलरली सांगता येणार. Star is the best.
Yes, all right. But still मला असं तू जशी म्हणालीस की स्वतःचीच मालिका आवडते, बट तरीसुद्धा एखादी अशी मालिका जी तुला प्रचंड आवडते असं काही?
मला आई कुठे काय करते मधले संवाद खूप आवडायचे.
हं, हं.
आता ऑफ एअर गेली आहे, बट त्यातले संवाद खूप छान आणि अर्थपूर्ण असायचे. मधुराणीताई त्या ज्या प्रकारे डिलिव्हर करायची त्याचा अर्थ पूर्णपणे पोहोचायचा ऑडियन्सला.
हं, हं.
सो ती एक मालिका आवडायची. आता मालिका मालिका असं पण माझी मैत्रिणी पण आहेत बऱ्याचशा मालिकांमध्ये, सो त्यांच्या मालिका आवडतात मला. सो लग्नानंतर होईलच प्रेम मला आवडेल, कारण त्याच्यात मृणाल आहे. माझ्या इतर पण बऱ्याच मैत्रिणी वेगवेगळ्या मालिकांमध्ये आहेत, सो मला आवडतात अशा. <laughs>
सगळ्याच म्हणू शकतो आपण, ताईला सगळ्याच मालिका आवडतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणती जुनी मालिका जी आता नाही सुरू नाहीये, ती परत सुरू व्हावी असं तुला वाटतं?
स्टारवरची
हां, येस, स्टार.
माझी मालिका ऑलरेडी एक स्टारला सुरूच आहे ऑलरेडी <laughs> माझी आधीची. बट त्याबरोबर अगदी 2010-11 सालच्या तुझं वीण सख्यारे वगैरे त्यात पण मी होते. <chuckles> सो हां, हो, कारण छान होत्या मालिका आणि म्युझिकल सीरियल्स होत्या या, त्यामुळे मला आवडतील त्या बघायला परत.
म्हणजे स्वतःचीच ते पण. सो टायटल साँग तुला कोणत्या मालिकेचं आवडतं? ते पण तुझं.
अरे सगळी स्टारची सगळीच छान आहेत, माहिती आहे ना तुला?
सगळी छान आहे, पण एक प्रत्येकाला एक पर्सनल आवडतं, हां, मला ही आवडते, ती आवडते, तसं तुझी चॉईस काय?
सगळी. टायटल सॉन्गमधलं घरोघरी मातीच्या चुलीचं पण छान आहे.
थोडं गाऊ शकते?
सगळी अर्थपूर्ण आहेत.
थोडंसं गाऊ शकते?
खूप अवघड आहे ते गाणं, पण ऐकायला खूप छान आहे.
<chuckles> हां, हां.
आमचं खूप छान आहे. मग त्यानंतर हे उदे गं अंबे उदेचं पण खूप छान आहे. खूप अशी सगळीच खूप छान छान आहेत गं. आणि ऑफ एअर गेलेल्यांपैकी फुलाला सुगंध मातीचाचं टायटल पण मला खूप आवडायचं.
ओके.
सो अशी मी ऐकत असते काही गाणी.
बरं, तुला म्हणजे जुईला जर कोणाचं पात्र करायचं असेल, कोणाची भूमिका करायची असेल, तर ती भूमिका कोणाची असेल?
म्हणजे सिरियल्समधली?
सीरियल्समध्येच, येस.
मला आमच्या शोमधल्या पूर्णा आजीचं काम करायला आवडेल. हो, कारण त्या कॅरेक्टरला खूप शेड्स आहेत, खूप लेयर्स आहेत आणि त्यामुळे ते आवडेल.
हो. तुझ्या मालिकेमध्ये अशी कोणती व्यक्ती आहे की जी सतत हसवत असते, हसमुख असते?
माझ्या मालिकेतली व्यक्ती हसवत असते ती कुसुम आहे, कारण कुसुमचा ह्युमर एक क्वर्की दाखवलाय थोडासा, क्विक विटेड आहे ती, त्यामुळे तिचे जे काही वन लायनर्स ती टाकत असते त्याच्याने ती हसवत असते.
आणि सतत असं रागीट कोण असतं सेटवरती? रागीट सेटवर?
पूर्ण आजी म्हणजे सेटवर नाही, ऑन स्क्रीन.
हां.
पण पूर्ण आजीचं पण कॅरेक्टर आत्ता माझ्यावर चिडचिड करतंय किंवा सतत चिडलेली प्रिया असते. <laughs> नाही, कोणीच नाही, कोणीच नाही, नाही.
नाही, पण खऱ्या आयुष्यामध्ये की कोणीच नाही राग.
आमचं सगळेच खूप चिल्ड आउट आहेत, कोणीच चिडलेलं नसतं.
ओके, असा कोणता क्षण जो तुला कायम आठवतो या सेटवरती शूट करताना?
खरं सांगू, ह्या मालिकेने ना मला खूप गोष्टी दिल्यात, खूप दिलं. म्हणजे जे जे मी 14 वर्ष वाट बघितली ते सगळं मला या मालिकेने दिलं. त्यामुळे मी एक दिवस एक क्षण नाही म्हणणार. माझं ह्या मालिकेमध्ये कास्टिंग झालं तो दिवस इटसेल्फ 19 जुलै 2021 हा होता. तेव्हापासून एक 2022 त्या दिवसापासून it is like memorable, पूर्ण पिरियडच हा मेमोरेबल आहे माझ्यासाठी.
सो जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील आणि नवीन कोणत्या कोणत्या गोष्टी तू प्रेक्षकांच्या भेटीला आणणार?
लवकरच छोट्या छोट्या गोष्टी माझ्या इतर तशा चालू असतात. मी काही लेखनाच्याही गोष्टी करतीये आणि ऑनस्क्रीन म्हणाल तर आता तर मी मालिकाच करू शकते, कारण कमिटमेंट आहे माझी ती पूर्ण वेळ. त्यामुळे मुळात तर सगळ्यांचे आभार, कारण इतकं प्रेम देताय तुम्ही आम्हाला, त्यामुळेच आमचा हा जो नंबर आहे तो टिकून आहे. तर त्यांचे आभार आणि असंच प्रेम कायम राहू द्या.
So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you.